नमस्कार. परमात्मा एक मानवधर्म परिवारमध्ये सर्व सेवकांच्या आणि सेवकिनींच्या आणि बालगोपालांच्या सर्वांच्या स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया परमेश्वरी कृपा प्राप्ती याबद्दल आप आपण आज थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया. बघा सेवकांनो, बाबांनी हनुमानजीच्या मंत्राची प्राप्ती झाल्यावर त्यांना असे वाटले की पाच भावांपैकी कोणीतरी एकाने याचा विधी पूर्ण करावा आणि परमेश्वरी कृपा प्राप्त करावी. जर कोणीही तयार झाला नाही तर आपण स्वतः ही विधी करावा. या उद्देशाने दोन तीन दिवसानंतर पाचही भावांची बैठक त्यांनी बोलावली. सर्वजण एकत्रित बसल्यावर बाबांनी तो मंत्र सर्वांसमोर ठेवला आणि चारही भावांना उद्देशून ते म्हणाले की या मंत्राने आपणास परमेश्वरी परमेश्वराला जागवायचे आहे आणि त्याच कृपा प्राप्त करायची आहे. त्याकरिता विधी करणे आवश्यक आहे. म्हणून हा मंत्र मी आपल्या सर्वांसमक्ष ठेवितो आहे. हा मंत्र ज्यांनी मला दिला त्यांनी विधी केलेला नाही. याशिवाय त्यांनी असेही सांगितले की हा विधी करत असताना तो नीट न साधल्यामुळे काही जण मरण पावले तर काही जण पागल झाले. परंतु या मंत्राची विधी नीट साध्य झाला तर मात्र घरातील सर्व दुःखे नाहीसे होऊन संपूर्ण कुटुंबाला नेहमी सुख व समाधान मिळेल. इतकेच नव्हे नव्हे या मंत्राने दुसऱ्यांचेही दुःख सुद्धा दूर करता येतील. आपण पाच भाऊ आहोत. उद्या माझ्यावर कोणीही आरोप लावू नये की आपण स्वतः मंत्र मिळाल्यावर तो गुप्त ठेवला आणि स्वतःच त्याचा उपयोग केला. ज्याची इच्छा असेल त्याने हे विधी करावा, माझी संपूर्ण संमती आहे. त्यानंतर तो मात्र मंत्र एकानंतर एक याप्रमाणे सर्व भावांनी वाचला आणि सर्वांच्याच तोंडातून एकच विचार निघाला की हा विधी एकेचाळीस दिवस करावा लागतो तो म्हणून बा हनुमानजीच्या असल्यामुळे फार कठीण आहे आहे आणि विधी पूर्ण करावाच लागतो. तो मध्येच सोडून देता येत नाही. जर विधी पूर्ण झाला नाही तर आपण एकतर मरू अन्यथा पागल होऊ होऊ अशी आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही हा विधी करीत नाही. हे ऐकून बाबा थोडे स्तब्ध झाले. थोड्या वेळाने ते चारही भावांना उद्देशून म्हणाले की, आपण पाच भाऊ आहोत. तुम्हाला भीती वाटते तर तुम्ही करू नका. परंतु एक भाऊ मरण पावला आणि आपण चारच भाऊ आहोत असे समजा आणि तुम्ही माझ्या कुटुंबाचा प्रतिपाळ करण्याची
जबाबदारी घ्यावी अशी विनंती त्यांनी केली. त्यावेळेस बाबांच्या कुटुंबात संकल्प सोडला की मी हा विधी करून भगवंताची प्राप्त करीन किंवा मरीन, परंतु मागे फिरणार नाही. यावरून बाबांच्या स्वभावातील दूरदृष्टीपणा हा गुण दिसून येतो. याचप्रमाणे निर्णय घेऊन बाबांनी घरातील मंडळींना घर चु चुन्याने स्वच्छ करण्यास सांगितले आणि विधी सुरू करण्याचे दिवस व तारीख निश्चय केला. तो दिवस सांग हो दिवस सोमवार होता व सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ही तारीख होती. ठरलेल्याप्रमाणे बाबांनी त्या दिवशी पहाटे आंघोळ करून केली. त्यांच्या घराजवळ हनुमानजीचे मंदिर होते. त्यावेळेस देवालयात ते पाणी, अगरबत्ती व कापूर घेऊन गेले. तेथे हनुमानजीच्या पाण्याचे पाण्याने आंघोळ करून अगरबत्ती व कापूर लावला आणि एकताच मंत्र म्हटले. त्यानंतर हनुमानजीला एकवीस प्रदक्षिणा घातल्या. हा कार्यक्रम सूर्यादूर सूर्योदयापूर्वीच पूर्ण केला. अशा प्रकारे एकचाळीस दिवसांच्या विधीला साधनेला परम प्रारंभ झाला. पहिली परीक्षा आणि प्रतिशोध. विधीच्या एकवीसव्या दिवशी बाबा दुपारी घरी बसले असताना बाबांचे दुसरे थोरले बं बंधू श्री नारायणराव त्यांच्याकडे आले आणि ते त्यांना सांगू लागले की माझ्या मुलीची प्रकृती खूप खराब आहे.
काही कळत नाही. तरी तू माझ्याबरोबर चल, तिला बघ व तिला होणाऱ्या त्रासातून कसेही करून मुक्त कर. तेव्हा बाबांनी त्यांना सांगितले, भाऊ, मला यातले काहीच कळत नाही. मी फक्त पहाटेस बाबा हनुमानजीला कापूर लावून मंत्र म्हणतो आणि प्रदक्षिणा घालतो. याशिवाय मला तीळमात्रही कळत नाही. तेव्हा भावाने भावाने बाबांना म्हटले, तू काहीच करूच नकोस, पण एक वेळा स्वतःच्या डोळ्यांनी तिला पाहून घे. तिच्या बं त्यांच्या बंधूंनी त्यांना अशी गळ घातली. बाबांनी भावांचे विनवणी ऐकून राहावले नाही. ते गरवले आणि मनाशी थोडा विचार करून म्हणाले, चल, तुझी इच्छाच आहे तर मी तिला पाहण्यास येतो. असे म्हणून बाबा उठले व बंधूबरोबर त्यांच्या घरी गेले. ते बाबांच्या घरासमोरच राहत होते. बाबांनी त्या मुलीला पाहिले तेव्हा त्यांना ती तिला पाहून खूप दुःख झाले. त्या मुलीच्या संपूर्ण अंगभर मोठे मोठे खूप फोडे झाले होते आणि ते फुटून त्यातून संपूर्ण शरीरभर रक्त वाहत होते. संपूर्ण शरीराला लाल मुंग्या लागल्या होत्या. त्या मुलीच्या शरीराचा किंचितही सुद्धा भाग रिकामा दिसत नव्हता, तर तो मुंग्यांनी व्यापला होता. हे पाहून बाबा खूप घाबरले. तेव्हा विचारमग्न झाले. त्यांना मनात आले की बाबा हनुमानजीला प्रसन्न करण्याकरिता विधी करणे खूप कठीण आहे अशी जी समजूत आहे ती तर खरी असावी. मात्र आता मात्र परमेश्वर आपल्यालाच हा विधी पूर्ण करू देणार नाही. विधी तर पूर्ण करायचाच आहे, नाहीतर दुःख काय येईल हे सांगता येत नाही. एकीकडे खाई आणि दुसरीकडे विहीर या म्हणीप्रमाणे बाबांची अवस्था निर्माण झाली होती. पण बाबांचे निर्धार पक्का होता. ते डगमगले नाहीत. तेथे बाबा काहीही न बोलता आणि कोणतेही उपचार न करता घरी परत आले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच विधीच्या बावीसव्या दिवशी बाबा ठरल्यानुसार वेळेनुसार विधी करायला देवळात गेले. तेथे त्यांना बाबा हनुमानजीला मूर्तीला नेहमीप्रमाणे आंघोळ घालून कापूर व अगरबत्ती लावली आणि विनंती केली की हे बाबा हनुमानजी, तुम्ही माझ्यावर फार मोठी आपत्ती आणून ठेवली आहे. मी आपणास विनंती करतो की मला प्रथम आपल्या चरणी विलीन करा, अन्यथा त्या मुलीला मुक्त करा. त्यानंतर एकवीस प्रदक्षिणा घालून घरी आले आणि बाबांच्या मनात मात्र या दिवशी कोणताच विचार आला नाही आला नव्हता. तो दिवस तो त्यांचा दिवस असाच गेला. तेहतीसव्या दिवशी बाबा पहाटेच विधी आटपून घरी येऊन सकाळीच बाहेरच्या खोलीत दरवाजाजवळ बसले होते. ज्या मुलीला त्रास होता ती मुलगी तिच्या घरातील अंगणात खेळत होती. बाबांचे लक्ष त्या मुलीकडे गेले. तिला पाहून बाबांना आश्चर्य वाटले. त्या मुलीचे सर्व फोडे बसले होते. हे पाहून बाबांना समाधान वाटले. याप्रमाणे परमेश्वराने बाबांची पहिली परीक्षा घेतली आणि बाबांचे परमेश्वराविषयी असलेले अतोनात प्रेम आणि श्रद्धा पाहून त्यांच्या विनंतीला परमेश्वराने प्रतिसाद दिला. बाबांना पहिली सफलता मिळाली. परमेश्वर कृपा संपादन करण्याचे बाबांना प्रयत्न साकार होऊन सुरुवात झाली. अशाच प्रकारे बाबांनी एकचाळीस दिवसांची विधी पूर्ण केला आणि बेचाळीसव्या दिवशी बाबांनी साखरेचा नैवेद्य परमेश्वराला दाखवून त्यांच्या विधीची समाप्ती ठे केली केली व प्रसाद सर्वांना वाटला. तो दिवस सहा जानेवारी एकोणीसशे छेचाळीस रोज रविवार असून बाजाराचा दिवस होता. यावेळेस बाबा जेमतेम पंचवीस वर्षाचे होते. यावरून बाबांची आणखी एक गुण लक्षात येतो की परमेश्वराच्या बाबतीत त्यांच्या मनात खूप आत्मीयता आणि जिद्द होती. बघा सेवकांनो, जास्त व्हिडिओ लांब नाही होऊन आपण आज इतक्यातच थोडक्यात. मग नेक्स्ट दुसरा पार्ट बघण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब.